काढलंय.
इतकी गावली पुरं थोडी गावली तुझी.
थोडे काढलंय, थोडी झाडा आहेत चिबडाची.
झाडा.
ती म्हणजे ती पडले ना ती सर वारान पडले आणि बिये होत होतं तितकेच होते 500 थोडेसे सगळे काढले होते इतके बिये ते एका कोपऱ्यागत.
बिये खय, बिये खय? बघ. पाऊस नाही तसं घालते.
हा ही बघ चिबडाची झाडा आणखी वय झाले तसे झाडा आहत रुजलेली.
नको झाडा नको ती.
रुजलेली डायरेक्ट.
रुजलेली आमची सुद्धा होती. मग लायते एकदा एकदा जायचं झाडा मग ह्या गुंडू डोंगे करू काढू हे.
काय काढू आहे?
ह्या काढू हे. हे बघ, ही बघ आमची इतकीच रुजली पोरांनी. झाडा त्याचा खाली बिये काढ बिये. चल, बिये काढू तुम्ही.
बिये. बिया आहेत ना काढलेले.
राव, काढ काढ. म्हणजे काय आहे?
ही बघ ही झाडा.
पोकळ आहे.
अरे देव वतले.
किडा मारले खाली. कशी पिशी घेतलोय होय.
पहिले वत सगळे. चला आता चिबूड लागतले. या हा हो हो ही ही.
चिवड्याची फळात नाही बरी.
फळा बरी नाही भाई, ज्या बिये ह्या खडे घातल्यात. आपण नाही तर भैनाराचा रीत नाही ते पोरांनी घातली आणि हजार बियाणी गावात तसा ह्याचा रुजल्या पुरे तरी.
आमच्या पोरांनी घातली भाजी. पोरांनी भाजी घातल्यानी आणि ह्या केल्यानी.